या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीची दिशा ठरवणाऱ्या दहावी परीक्षेतील 116 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून करण्यात आलं. कार्यक्रमाचे संयोजक शिंदेगट शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या माध्यमातून स्थानिक नेहरू नगर येथील D.Ed college येथे कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. आनंद दिघे व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना सचिन चव्हाण म्हणाले, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशोशिखरे गाठता येतात. जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. शिवसेनेने यशस्वी परंपरा जपत सामाजिक बांधिलकी जोपासून प्रत्येक शिवसैनिकाने सामान्य नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या उत्थानाकरिता सदैव प्रयत्न केले आहे. राज्याच्या जडणघडणीत शिवसेनेचा मोठा वाटा आहे, ते फक्त आपल्या शिवसैनिकांमुळेच, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. येणाऱ्या महापालिका निवडणुकीबद्दल भाष्य केलं. या कार्यक्रमाला शहरातील गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक, शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी व पालकांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर व्यक्त केली.
होते. दहावी जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं होतं. शिवसेनेची स्थापना 19 जून 1966 साली झाली होती. आज आम्ही म्हणजे असं म्हणता येईल की आज शिवसेनेला 80% मार्क पडले. म्हणजे आमच्या शिवसेनेनं 100 सीट उभं केलं तर 80 निवडून आले होते. म्हणजे विशेष प्रावीण्याच्या वर आज आमचं म्हणजे मार्क आहे. चांगली प्रगती झालेली आहे. आज सत्तेत आम्ही आहोत. मुख्यमंत्री शिवसेनेचं एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं मिळालेलं आहे आणि अतिशय चांगली प्रगती आहे.
शिवसेना कोणाची म्हणजे काय सांगा, अजून सुद्धा कन्फ्यूज आहे लोकांना.
शिवसेना जे बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. हिंदुत्वाचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. आणि आज एकनाथ शिंदे साहेब हे विचार घेऊन चालतात म्हणजे कुणाची शिवसेना आहे तुम्हाला लक्षात आलं असेल.
आपला भाषणमध्ये जे आहे ना, सोलापूर महानगरपालिकेबद्दल थोडेसे वाक्य ऐकायला मिळाले आम्हाला. सोलापूर महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक निवडून जायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, यावेळेस सोलापूर महानगरपालिकेचा महापौर जे आहे शिवसेनेचाच असेल का, काय वाटतं?
सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाऊ शिंदे यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपल्या सोलापूर जिल्ह्याचे सोलापूरचे शहर प्रमुख सन्माननीय सचिनभाऊ चव्हाण यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा यथोचित असा सत्कार आणि त्यांना एक प्रकारचं प्रेरणा देण्याचं काम त्यांनी आज त्यांना यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आमच्या मागास समाज सेवा मंडळाच्या वतीने आणि सचिनभाऊ चव्हाण हे सोलापूर शहर प्रमुख यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला आणि हा कार्यक्रम अतिशय खूप छान पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली.
पद्मशाली शिक्षण संस्था AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे BA, BCom आणि 25 वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव BCA महाविद्यालय BCA साठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये IT मध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. मोबाईल 7218468492. आजच संपर्क करा.